नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे काहीसं ध्यान आणि बरंचसं बकध्यान. मित्र हो, आज जागतिक ध्यान दिवस आहे, वर्ल्ड मेडिटेशन डे. ध्यान म्हणजे स्वतःपासून अलिप्त होणं, स्वतःकडे त्रयस्थ दृष्टीनं बघणं. ध्यान म्हणजे नुसतं डोळे मिटणं नव्हे. ध्यान म्हणजे आपण किती बरोबर किती चूक याची कठोर चिकित्सा करणं. आपला हा जो प्रवास आहे तो अजून किती चालणार आहे आणि तो संपत आल्यानंतर पुढे काय, आपलं पुढचं ठिकाण कोणतं. मग या प्रवासात आपण ज्या चुका केल्या त्या आपल्याला पुढच्या प्रवासात लक्षात राहणार आहेत का, त्या आपण टाळणार आहोत का? मग त्या लक्षात राहायला पाहिजेत आणि त्या पुन्हा आपल्यातून होऊ नयेत यासाठी स्वतःच्या मनाला काहीतरी बंधनं घालणं, काहीतरी असं स्मरण त्याचं कायम राहील आपल्या चुकांचं, पुढच्या जन्मात त्या चुका होता कामा नयेत. यासाठी बरेच लोक ध्यानधारणा करतात. ध्यानधारणा करताना तुम्हाला उडून असं आपल्यापासून वेगळं व्हावं लागतं आणि लांबून स्वतःकडे पुन्हा बघावं लागतं कठोरपणे शास्त्रज्ञाच्या दृष्टिकोनातून, की आपण ज्या प्रमाणात ज्या अवस्थेत या पृथ्वी तलावर आलो, आता आपण इथून जाताना आपण कसे असणार आहोत वगैरे वगैरे. याला ध्यानधारणा म्हणतात. भारतात ध्यानधारणेची परंपरा अतिशय अतिशय म्हणजे सांगता येत नाही इतकी जुनी आहे. सध्याच्या काळात जे ध्यान धरलं जातं ते बहुतेक बकध्यान असतं. ध्यानधारणेमध्ये स्वार्थ असतो. आपण ध्यान धारण करू शकतो असा एक आभास निर्माण केला जातो. नेहरूंना आसनं वगैरे करायची आवड होती असं म्हणतात. आणीबाणीमध्ये विनोबा भाव्यांनी इंदिरा गांधींची कुंडलिनी जागृत केली होती अशी अफवा होती. मोदी हे खरं म्हणजे हिमालयातच राहू शकतील इतकी त्यांची तपश्चर्या आहे असं वाटतं. स्वतःवर त्यांचं पूर्ण नियंत्रण आहे आणि स्वतःपासून अलिप्त होऊन ते दुसऱ्यासाठी काहीतरी करू शकतात. त्यांना काहीतरी एक मिशन आहे, ध्येय आहे त्यांना.
मी असा विचार करत होतो आणि मग मला आठवलं की हा आता व्हिडिओ मी करतो तर अनेक जण मला सल्ला देतात की आता तुमचं वयोमान झालं आहे तर तुम्ही आता आराम करा. मी खरोखर विचार करतो की आता आपलं वय झालं आहे आणि आपण आराम करायला पाहिजे का? मग मी कसोट्या लावतो, आपण थकलो आहे का? तर मला वाटत नाही मी थकलो आहे. मला काहीतरी सांगायचं असतं, मी अस्वस्थ असतो आणि हे बदलायला हवं असं मला वाटत असतं आणि दुसरा कोणी सांगत नाही आहे ते मला सांगायचं आहे, असं काहीतरी वेगळं आहे. तर ते जोपर्यंत आहे आणि हा समाज ज्याच्यात आपण जन्माला आलो तो निश्चितपणे सध्याच्या अवस्थेतून बाहेर पडला पाहिजे आणि पुन्हा त्याच्यावर आत्ता जी संकट आलेली आहेत ती येता कामा नाही आहेत. त्यामुळे तो अंतर्बाह्य बदलायला पाहिजे. त्यासाठी प्रत्येकाने जे जमेल ते करायला पाहिजे, ते मी करतोय. त्यामुळे मला अजून तरी वाटत नाही आपण आता आराम करावा. तरी पण मी ध्यानधारणा करू शकतो थोडीफार. मग माझ्या असं लक्षात येतं, कारण शेवटी माझा सगळा जो आत्तापर्यंतचा आयुष्याचा कालखंड आहे तो राजकीय वार्ताहर म्हणून गेला आहे. त्यामुळे माझ्या ध्यानधारणेमध्ये जरी हे असलं, परब्रह्म असलं आणि दुसऱ्या जगाचे विचार असले, दुसऱ्या जन्माचे विचार असले तरीसुद्धा राजकारण असतंच. माझ्या असं लक्षात आलं आहे की बांगलादेशातल्या हिंदूंवर आत्ता या काळात या दिवसात जे अत्याचार होत आहेत त्यापेक्षा EVM जास्त महत्त्वाचं सध्याच्या राजकीय सृष्टीला, काँग्रेस आणि काँग्रेस संस्कृतीत वाढलेले जे पक्ष आहेत त्यांना EVM फार मोठं वाटतं आहे. त्यांना बांगलादेश आणि तिथले हिंदू यांचं काही वाटत नाही. त्यांनी असं झिडकारलं आहे त्यांना, तुमचा आमचा काही संबंधच नाही, तुम्ही दुसऱ्या राष्ट्रातले आहात. तर हे काही बरोबर नाही, कारण बांगलादेशातल्या हिंदूंनी स्वतःहून बांगलादेशात ते गेले नाही आहेत. आपण भारताचं ऐक्य टिकवू शकलो नाही म्हणून बांगलादेशातल्या हिंदूंवर ती अवस्था आली की नको त्या अवस्थेत, नको त्या लोकांच्या संगतीत, शत्रू असलेल्या लोकांच्या संगतीत ते राहत आहेत. त्याला आपण उत्तरदायी आहोत, आपण कारणीभूत आहोत. याची जाण, याची लाज काँग्रेसला नाही आणि एकंदर राजकीय सृष्टीला नाही. त्यामुळे बांगलादेशातल्या हिंदूंवर वारंवार चर्चा व्हायला पाहिजे, लेख यायला पाहिजेत.
वादविवाद व्हायला पाहिजेत आणि भारत सरकारचा असा एक धाक निर्माण झाला पाहिजे. तो नाही. याचं कारण भारतातले अनेक राजकीय पक्ष आणि भारतातला मुसलमान समाज याला बांगलादेशातल्या हिंदूंविषयी जेवढी असायला पाहिजे तेवढी सहानुभूती दिसत नाही. बांगलादेशातले हिंदू एकटे आहेत आणि मग इथे जे हिंदुत्वनिष्ठ भारतात आहेत ते त्यांना त्यांच्या सुखदुःखात समरस झालेले आहेत. तर हे काही बरोबर नाही असं मला वाटतं. भारताचं सगळं जे राजकारण आहे ते मुसलमान केंद्रित आहे, ते हिंदू केंद्रित नाही. आणि हा जगातला सगळ्यात मोठा हिंदू बहुल देश आहे. मग नेपाळ आहे, मॉरिशस आहे, पण भारत हा सगळ्यात मोठा, जगातला प्रत्येक सहावा माणूस हिंदू आहे. त्या देशामध्ये हिंदूंना विचारणारं आत्ता हे गेली 10 वर्ष सोडून द्या, पण एकंदर राजकीय वातावरण जे आहे, राजकीय मानसिकता जी आहे ती हिंदूंना अनुकूल नाही, ती मुसलमानांना अनुकूल आहे. त्याची कारणं अनेक आहेत, पण आहे वस्तुस्थिती ही अशी आहे. आता कोणीतरी मला असं म्हणालं की अहो मग असं सगळं आहे पण याला अपवाद आहेत, त्या झाकीर हुसेनवर तुम्ही एक व्हिडिओ बनवा, अशी एकाने सूचना केली. मला आवडेल व्हिडिओ बनवायला. झाकीर हुसेन माझा आवडता कलाकार आहे आणि मला संगीताची प्रचंड आवड आहे, पण मला संगीतातलं काही कळत नाही, मी संगीताचा अभ्यास केलेला नाही. संगीत हे परमेश्वरच आहे, संगीत हे परब्रह्मच आहे. तुम्हाला संगीताची साथ असेल तर आणखीन कोणाची साथ नसली तरी चालते. माझा एक मुलगा तबला शिकलेला आहे, माझा नातू आत्ता तबला शिकतोय आणि आत्ता तो पंढरपूरला जसा वारकरी जातो तसा पुण्यातल्या सवाई गंधर्व महोत्सवाला गेला आहे. माझा एक मुलगा देवेंद्र मुर्डेश्वरांकडं बासरी शिकला आहे. त्यामुळे संगीताचे संस्कार आहेत, पण मला कळत नाही. पण आता झाकीर हुसेनवर व्हिडिओ करा असं जे मला लोक सांगतात त्यांचं म्हणणं असं आहे की मुसलमान सुधारणार नाहीत, राष्ट्रीय होणार नाहीत असं आंबेडकर म्हणत असले तरी त्याला झाकीर हुसेन अपवाद आहेत, वस्तुस्थिती आहे तशीच आहे. जे जे लोक संगीत शिकले भारतात, जे मुसलमान संगीत शिकले ते भारतीय झाले. त्यांनी वेगळी राहुटी उभारली नाही, ते समरस झाले. संगीताचा तो परिणाम आहे. पण पाकिस्तानातल्या मुसलमान राज्यकर्त्यांवर भारतीय संगीताचा परिणाम झालाय का? बेनझीर भुत्तो पंतप्रधान असताना या ज्या संगीतातल्या रागांची नावं आहेत ती सगळी हिंदू आहेत, ती बदला.
पाकिस्तानात हिंदू राग गायचे नाहीत, त्याला मुसलमान नाव द्या, अशी चळवळ त्यांनी केली होती. ती चळवळ यशस्वी झाली असेल असं मला वाटत नाही, पण झाली होती. पण हे संगीत जे आहे तर ते जवळ, पण लता मंगेशकर आणि पाकिस्तानातली त्या काळात गाजलेली एक गायिका होती, मला आत्ता तिचं नाव आठवत नाही, त्या दोघींनी एकदा एकमेकीला भेटायची इच्छा व्यक्त केली आणि पाकिस्तान सीमेवर त्यावेळेला भेटल्या. तो देखील एक किस्सा दोघांची मानसिकता, दोन संस्कृतीमधल्या गायिकांची मानसिकता दाखवण्यासाठी तो देखील चांगला आहे, पण मला आत्ता तो नीटसा आठवत नाही आहे. पण हे आहे. पण हिंदूंची मानसिकता कशी आहे, आता झाकीर हुसेनवर व्हिडिओ करायला सांगितलं म्हणून हिंदूंची मानसिकता खरोखर निर्मळ आहे. ते असं धर्म वगैरे बघत नाही आहोत. तुम्ही अनेक मराठी माणसांच्या घरामध्ये जर ज्ञानेश्वराचा फोटो असेल तर तो नीट निरखून बघा कोणाचा आहे, तो शाहू मोडकचा फोटो आहे. प्रभात कंपनीनी ज्ञानेश्वरावर जो चित्रपट काढला 1940च्या आसपास, त्यात शाहू मोडकांनी मोठ्या ज्ञानेश्वराचं काम केलं आहे आणि ते इतकं चांगलं केलं आहे. शाहू मोडक हा ख्रिश्चन आहे, पण हिंदूंनी तो विचार नाही केला की ख्रिश्चन माणसांचं चित्र देव म्हणून आम्ही कशाला लावू देवासमान, असा विचार केला नाही. त्यावेळी हिंदू हे मनानं खरोखर अत्यंत स्वच्छ आणि कुठलाही विकल्प मनात न ठेवणारे असे आहेत. पण झाकीर हुसेन मोठाच माणूस होता, यात काही शंका नाही. मी विचार केला की आणखीन काही असं आत्मचिंतन करणं किंवा हे असे जे प्रकार असतात त्यात मग मला आणखीन आठवलं असं की राज कपूरची जन्मशताब्दी आहे. राज कपूर हा म्हणजे मोठा शोमॅन वगैरे ते सोडून द्या, त्याच्यात मला काही नाही. मला राज कपूरचं वैशिष्ट्य वाटतं म्हणजे आजच्या राजकीय परिस्थितीत पृथ्वीराज कपूर, राज कपूर ते सगळं कपूर घराणंच अभिनयाला वाहून घेतलेलं आहे. पण मी पृथ्वीराज कपूरचा मुलगा आहे असं सांगून कोणीही चित्रपटात स्थिर होण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. प्रत्येकाला उमेदवारीचे आयुष्य, उमेदवारीचे दिवस घालवावे लागले. दुसऱ्या कोणाच्या तरी हाताखाली एक कनिष्ठ चित्रपटसृष्टीतला माणूस म्हणून काम करावं लागलं आहे. अगदी राज कपूरला सुद्धा पृथ्वीराज कपूरनी तो दंडक घातला होता की माझा मुलगा म्हणून तू कुठेही जायचं नाही, तू राज कपूर म्हणून कोणाच्या तरी दिग्दर्शकाच्या हाताखाली चौथा असिस्टंट डायरेक्टर म्हणून काम कर आणि मग स्वतःच्या पायावर मोठा होतो. राज कपूर इतका मोठा झाला, मला आठवतं भालजी पेंढारकरांचे संस्कार आहेत, म्हणजे चेंबूरला त्याचा जो स्टुडिओ आहे तर भालजी पेंढारकरांनी आर्थिक सहाय्य केलेलं आहे आणि त्यामुळे तो उभा राहिला. आज आता हे कल्याणमध्ये तो मराठी माणसावर दुसऱ्या कोणाचा तरी हल्ला आणि तुम्ही मराठी माणसं अपमान वगैरे, त्याला कारणीभूत मराठी माणसंच आहे हे लक्षात, कारण आपण मराठीचा आग्रह सोडला आहे. त्यामुळे आपल्याला जर मराठीचा आग्रह नसेल तर इतरांनी तो का बाळगावा. तसं त्या काळात राज कपूरच्या संदर्भामध्ये पृथ्वीराज कपूरनी आग्रहानं राज कपूरचं प्राथमिक शिक्षण मराठी शाळेत व्हायला पाहिजे असं ठरवलं आणि तसं झालं. राज कपूरला दररोज शाळेत घेऊन जाणार, गिरगावातल्या शाळेत जायचा तो. आमच्या पत्रकार संघाचे एक ज्येष्ठ सभासद होते, ते त्याला घेऊन जायचे शाळेत. पृथ्वीराज कपूर आणि दुर्गा खोटे यांचा पत्रव्यवहार प्रसिद्ध आहे. आणि पृथ्वीराज कपूर दुर्गा खोटेंना बहीण मानत असे. पृथ्वीराज कपूरनी दुर्गा खोट्यांना मराठीत पत्र लिहिले, चक्क मराठीत. ते जुने संस्कार आता असे लुप्त का होत आहेत? म्हणजे आपण मराठीचा आग्रह असा का नाही धरत? तो धरला पाहिजे ना, असं मला वाटतं. आता मागे मी मराठी बोलण्याविषयी आणि मग मराठी गोपाळकृष्ण गोखले एकच वक्ता झाला वगैरे असं हे व्हिडिओत म्हटलं होतं, तेव्हा अनेकांनी मला नावं सुचवली काही चांगल्या वक्त्यांची. त्यात नाथ पैंचं नाव सुचवलं होतं. नाथ पै हा खरोखर चांगलाच वक्ता होता इंग्रजीमध्ये आणि अभ्यासू होता. विशेषतः संरक्षण या विषयावर त्यांचा अभ्यास, परराष्ट्र धोरण या विषयावर अभ्यास. मी त्यांची मुलाखत घेतलेली आहे 1965च्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये. त्यावेळेला मी मुंबईमध्ये INFA, India News and Feature Alliance या वृत्तसंस्थेत मुंबईचा मुख्य होतो आणि मी नाथ पैंची मुलाखत, त्यावेळेला ते मुंबईला अल्टामाउंट रोडवर आडारकरांच्या घरात राहायचे, मी त्यांची मुलाखत घ्यायला गेलो होतो. एक 15-20 मिनटं आमची मुलाखत झाली असेल आणि आतून एक 8-9 वर्षाचा मुलगा आला बाहेर.
नाथ पैंची बायको स्कॅन्डिनेव्हियन होती, परदेशी होती. तेव्हा तो मुलगा असा युरोपियनच वाटत असे. तो आला बाहेर 8-9 वर्षाचा. मला म्हणाला, "Uncle, I hope you won't mind if I ask my father to help me build my bungalow in the gallery. It will take just 5 minutes and he will be back." माझी त्यांनी अनुमती घेतली हो. आपल्याकडे मुलगा वडिलांच्या मांडीवर जाऊन बसला असता आणि चला गॅलरीत, कसला इंटरव्ह्यू काय असं. तर म्हटलं, या नाथ पैंनी आपल्या मुलांवर किती चांगले संस्कार घेतलेत की आपले वडील जर दुसऱ्या कोणाशी बोलत असतील तर त्या क्षणापुरते ते त्या ज्या बोलणारे असतात त्याच्या क्षेत्रात असतात, कार्यक्षेत्रात. आपण तिथे जायचं नसतं. जायचं असेल तर आपण अनुमती घेतली पाहिजे. हे संस्कार लहानपणापासून. मी हल्लीच्या राजकीय नेत्यांच्या मुलांकडे बघतो आणि मग त्यांच्यावर काय संस्कार झाले असतील विचार करतो, तेव्हा मला नेहमी हा नाथ पैंचा किस्सा आठवतो. अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही जर आज ध्यान दिवस आहे म्हणून मला हे आठवलं की खरोखर आपल्याकडे अनेक राजकीय नेत्यांनी ध्यान दिवस रोज पाळला पाहिजे. रोज रात्री झोपण्यापूर्वी ध्यान लावलं पाहिजे आणि आपलं काय चुकलं आहे, कारण आपण सगळे अनैसर्गिक कृत्रिम खोट्या वातावरणात आपण वाढतो आहोत आणि त्यामुळे देशाची काय अवस्था आपण करून टाकली आहे आपल्याला त्याची कल्पना नाही हो. आपण नैसर्गिक अवस्थेत वाढतच नाही आहोत. आपल्या कुटुंबाकडे, एकंदर हिंदू समाजाचं काय होणार आहे याचा विचार आपण करत नाही आहोत. कारण मोठी अशी विहीर भरलेली आहे, रोज पाणी गळतंय, त्यामुळे आपलं लक्ष नाही आहे. आपलं एका गडव्यातले पाणी इतकं आपलं लहान संसार नाही आहे. पण प्रत्येक हिंदूला ध्यानधारणेची आवश्यकता आहे, आत्मचिंतनाची आवश्यकता आहे, स्वतःकडे कठोरपणे बघण्याची आवश्यकता आहे आणि आपल्या पुष्कळ चुका आपल्यातून होत आहेत, त्या जर आपण वेळीच सुधारल्या नाहीत तर आपल्या हातून जे आहे ते सुद्धा हरवून जाईल, कुठेतरी गायब होईल अशी भीती मला वाटते. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.